बैजिक राशीला आपण सुरुवात केलो होतो, बरोबर आहे. आणि आपल्याकडे क्वेश्चन आहे बघा, two x plus three y गुणीला five x plus six y, बरोबर आहे. तर बघा, गुणाकार करत असताना नेहमी लक्षात ठेवा की चलचा काही उपयोग नाही. तर काय होईल बघा, two x into in bracket five x plus six y, बरोबर आहे, प्लस आता हा वाला तीन y into in bracket five x plus six y, म्हणजे या दोघांना याला आपण गुणलो. आता काय होईल बघा, दोन गुणिला पाच किती, दहा एक्स स्क्वेअर, एक्स गुणिला x x square plus sine दुने बारा x y x y plus पाच तिरी पंधरा y x y x plus sine तिरी अठरा वाय स्क्वेअर. ज्याचे चल सारखं आहेत ते जवळ घेऊन येऊ. काय होईल बघा, दहा एक्स स्क्वेअर, कोणी आहे का एक्स स्क्वेअर, नाही आहे, प्लस हां बारा एक्स वाय पंधरा एक्स वाय किती होईल सांगा, किती होईल, बारा आणि पंधरा किती होईल सांगा लवकर लवकर, सत्तावीस होईल ना, सत्तावीस एक्स वाय प्लस अठरा वाय स्क्वेअर. आता बघा याच्याकडे पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल कोणाचे चल सारखे आहेत नाही, सारखे आहेत का नाही ना, त्याच्या.